व्यवसायासाठी घेतलेल्या 20 लाखांच्या कर्जापोटी तब्बल 1 कोटी 7 लाखांची वसुली केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी Kolhapur आत उघडकीला आली. खाजगी सावकारांच्या पाशात अडकलेल्या आणि त्यातून उद्ध्वस्त झालेल्या आकाश वाली या तरुणानं राजारामपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार खाजगी सावकारी करणाऱ्या टोळीतील 10 पैकी 5 जणांना अटक करण्यात आली. आज न्यायालयानं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
Kolhapur आतील खानविलकर पेट्रोल पंपासमोरील सुयोग भवन इथं आकाश वाली आपल्या कुटुंबियांसह राहतात. त्यांचा पलूस औद्योगिक वसाहतीत आकाश एंटरप्राइजेस या नावानं कारखाना आहे. व्यवसायासाठी भांडवल म्हणून आकाश वाली यांनी ओळखीच्या खाजगी सावकारांकडून 20 लाख रुपये कर्ज स्वरूपात घेतलं होतं. 2017मध्ये झालेल्या व्यवहारापोटी खाजगी सावकारांना महिन्याला 10 लाख रुपये देण्याचं ठरलं होतं. त्यानुसार आकाश वाली यांनी सूरज साखरे, अमोल पाटील, इरफान हलगले, संदीप पाटील, इंद्रजित पाटील यांना 1 कोटी 7 लाख रुपये दिले. तरीही व्याजापोटी आणखी रक्कम मिळाली पाहिजे या मागणीसाठी या खाजगी सावकारांच्या वतीनं राजू सिसोदे, धनंजय ताडे, प्रकाश माळी, रोहन गवळी, ऋतुराज पाटील, राजेंद्र कासेगावकर यांनी वाली यांना दमदाटी केली. गेली 6 वर्ष आर्थिक आणि मानसिक पिळवणूक होत असल्यानं 2 दिवसांपूर्वी आकाश वाली यांनी अखेर राजारामपुरी पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार 5 जणांना अटक करण्यात आली असून न्यायालयानं त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.